नमस्कार मंडळी, मी जीवन बोपी, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मंडळी सर्वांचं मनापासून स्वागत करतोय मंडळी. तसेच मित्रांनो, महाराष्ट्राच्या आराध्य श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी स्वतः जीवन स्वागत करत आहे. तुम्हा सर्वांना मित्रांनो शुभ सकाळ. आणि मित्रांनो, आपण आज आलेलो आहे मराठी शाळेमध्ये. पाठीमागे मराठी स्कूल आहे, पाहू शकतात तुम्ही. आणि मित्रांनो, आज हे बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण छोटासा एक ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्या स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा खूप मोठ्या उत्साहाने महापुरुषाची जयंती साजरा करणार आहे. आज मित्रांनो खूप मोठा दिवस आहे, कारण की भारताचे संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर साहेबांची आज जयंती आहे. तर आमच्या मुली सुद्धा बघा खूप छानपैकी सजून आलेले आहेत बघा. मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आहे, त्यांनी मस्त की रांगोळी सुद्धा काढलेली आहे स्कूलमध्ये. तर तुम्हाला पाहायला भेटेल, मी थोड्या वेळात दाखवेन, कारण की आपण आता थोडंसं थांबलेले आहेत. लहान लहान मुलं येत आहेत घरातून, ते आले की मित्रांनो मग पुढचा कार्यक्रम तुम्हाला पाहायला भेटेल चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कारण की हा चॅनल माझा नसून आपल्या गावचा चॅनल आहे. तुम्ही जर कुठे कार्यक्रम असला तर नक्कीच बोला, मी अजून येऊ शकते व्हिडिओ शूट करण्यासाठी. आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. चला आता मित्रांनो स्कूलमध्ये जाऊ. मित्रांनो, आपल्या मिथुन भावाला पण वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आज त्याचा वाढदिवस आहे, तर चॅनलच्या माध्यमातून त्याला खूप साऱ्या शुभेच्छा. मंडळी बघा, आज मुली पाहू शकतात तुम्ही, खूप छानपैकी सजलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, लाईव्ह व्हिडिओ करणार आहे मी, तुम्हाला पाहायला भेटेल. इकडे बघ, इकडे बघ.
तुझा पूर्ण नाव पप्पाचा. ओके, बघा मित्रांनो, विशाल दादाची मुलगी आहे बघा. आता पुढे जाऊ मित्रांनो आपण. हे बघा, इथे दीदी सुद्धा सजलेली. दीदी,
आशिका जयेश सावंत.
हे बघा, इकडे एक मुलगी आहे दीदी छोटी, मस्त की ड्रेस वगैरे घालून आलेली आहे. कितवीची आहे तू पोरगी? कितवी मध्ये? तिसरीला. नाव काय तुझं? हे बघा, इथं जयदादाची मुलगी आहे. जयदादाची ना? काय नाव?
प्रियल जयदास.
कितवीला आहे?
तिसरीला.
तिसरीला. सबस्क्राईब आहेत का? बोल, काय नाव?
आरोही प्रेमनाथ पाटील.
कितवीला आहे?
चौथीला.
सांग नाव.
खुशी अनिल कदम.
कितवीला आहे?
चौथीला.
इकडे बघा, श्रुती आहे बघा इकडे. श्रुती, सांग कितवीला आहे?
चौथी.
चौथी.
सुस्मिता जयेश सावंत.
कौन से स्टँडर्ड में?
4.
फोर में. बघा, हे आपले स्कूलचे सर आहेत. नेहमीच त्यांच्या माध्यमातून खूप मुलांना छान छान प्रकारचे स्कूलमध्ये शिकवित असतात आणि नवीन नवीन उपक्रम ते दरवेळेला घेऊन येत असतात, मुलांना चांगले शिकवत असतात. आम्ही नेहमीच मित्रांनो स्टेटसवरती त्यांच्या व्हिडिओ पाहत असतो. मुलांना खूप छानपैकी शिकवण्याचं काम करीत आहेत. नक्कीच मित्रांनो, पुढे जाऊन हीच मुलं काहीतरी डॉक्टर वगैरे चांगले पदवी मिळवतील. मित्रांनो बघा, इथे खूप छानपैकी बाबासाहेबांचं नाव काढलेलं आहे बघा. मित्रांनो, रांगोळी बाबासाहेबांच्या नावाची यांनी काढलेले आहेत. आपल्या मराठी शाळेतील मुली आहेत, खुशी आणि आरोही.
ओके, हात जोड.
इकडे ए दृष्टी, इकडे बघ.
थोडे आपण देवाचे कसे पाय पडतो तसंच पडतो.
नाही,
फुलं व्हायची थोडीशी.
सीता पण झाला सर्व आणलं नाही.
हात जोड, हात जोड. ओके. इकडे बघ.
नंतर या.
ओके. फुलं वा. हात जोड. ओके.
इकडे बघ.
आला बाई.
बघ, इकडे बघ.
फोटो काढा का माझा?
काय?
ते नाही राहिले ते काढून.
आता इकडे बघ.
हात जोड आता.
बेगम तू जाईल.
काय
जाईल मग.
हात जोड.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान बोला.
एक साथ आगे, एक साथ संविधान शुरू कर. आम्ही भारताचे लोक, भारताचे सर्व समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांचा.
सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राचे एकता आणि एकत्मता यांचा सुसंस्कृत बंधुता प्रवर्धित करण्याचा सर्वतोपरी प्रचार करत आमच्या संविधान आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अधिकृत आणि अधिकृत करून स्वतः प्रत अर्पण करतो. जय हिंद, जय
एक साथ बैठेंगे, बैठ जाओ.
हा.
महाराष्ट्र राज्याचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून मी आपल्याला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका ही माझी नम्र विनंती. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आहे. किती जयंती आहे? 133वी जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले, 100 वर्षे शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. काय होऊन जगा? वाघ. तर भारतीय राज्यघटनेचे त्यांना शिल्पकार म्हटले जाते. बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिलेली आहे. राज्यघटना लिहिली म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. त्यांनी जर राज्यघटना लिहिली नसती तर तुमच्या मुलींना शिक्षण भेटलं असतं काय? भेटलं नसतं. चूल आणि मुलंच केलं असतं फक्त तुम्ही, बाकी काही केलं नसतं. त्यांनी राज्यघटना लिहिलेली आहे आणि म्हणून हा देश या संविधानावर चालत आहे सगळं. आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलेले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जोपर्यंत तुम्ही शिक्षण शिकणार नाही तोपर्यंत तुम्ही काही साध्य करणार नाही. शिकून जर तुम्ही अडाणीसारखे वागत असाल तर ते बी फायदा नाही, कारण की तुम्हाला ध्येय जर गाठायचं असेल तर तुम्हाला लोकशाहीचं मार्गाने चालावं लागेल असं आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी अनेक ह्याच्यामध्ये निर्णय घेतलेले की शिक्षण कसं पाहिजे, कसं नाही पाहिजे, कसं शिक्षण घ्यायला पाहिजे. आज आपण बघतो, तुम्ही शिक्षणामध्ये तुमचं जास्त लक्ष नाही. मोबाईल दिले आई वडिलांनी की तुम्ही मोबाईलमध्ये दिवसभर दंग होऊन जाता. पण बाबासाहेब काय करायचं, 18-18 तास एका खुर्चीवर बसून अभ्यास करायचे. तेव्हा काय त्यांना आपल्यासारखी सुविधा नव्हती, तेव्हा मोबाईल नव्हते, तेव्हा काय कूलर फॅन नव्हता, तेव्हा एसी नव्हती. त्या घरामध्ये बसून ते अभ्यास करायचं. जेव्हा बाबासाहेबाकडे पैसे कमी होते, बाबासाहेबाला इंग्लंडला जायचं होतं शिक्षण घेण्यासाठी, तेव्हा आपले छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना मदत म्हणून देणगी दिली आणि ते इंग्लंडमध्ये जाऊन शिक्षण पूर्ण करून आले. अशा प्रकारचं बाबासाहेब आंबेडकर आज महान, सगळ्या भारतामध्ये त्यांची आज जयंती आहे. तुकाराम महाराज एक वाक्य सांगितलेलं, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. सगळेच मरायला आलो आपण, कोणी इथं जिवंत राहणार नाही. कोण असं आहे का इथे की मी इथं राहणारच, की माझं गाडी आहे, माझा बंगला आहे, माझं घर आहे, मी 500 वर्ष जगणार आहे, कोणी आहे का? पण त्याचं नाव मात्र उरायला पाहिजे. म्हणून सांगतात, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. जोपर्यंत तुम्ही असं शिक्षण घ्या की उद्याच्या तुम्ही मुली कोणी सावित्रीबाई बना, कोणी सावित्रीबाई फुले बना, कोणी झाशी की राणी बना. आज तुम्ही बघता मुली कोणत्या याच्यामध्ये मागे नाही. पहिल्या काळामध्ये मुलीला शिक्षणाला बंदी होती. ते सावित्रीबाई फुलेने हळूहळू हळूहळू ती उठून त्यांना शिक्षणाचे दरवाजे उघडे करून दिले. कोणी करून दिले? सावित्रीबाई फुलेंनी. मुलगी शिकली, शाळेत जर टाकलं त्या गावाला गावाच्या बाहेर टाकून द्यायचं लोकांनी. म्हणायचं याला गावात घ्यायचं नाही, याची मुलगी शाळेत जाते मग याला गावात नाही घ्यायचं. तसं अडाणीपणा मागच्या काळामध्ये चालू होता, पण ते मोडीस कोण काळ? महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले आणि आंबेडकरांचा गुरु कोण होता पहिला? महात्मा ज्योतिराव फुले. छत्रपती शिवाजी महाराज यांना ते मानत होते आणि त्यांचा वारसा त्यांनी जपत जपत पुढे शिक्षणाचा पाया रचला. अशा प्रकारचं तुम्हाला जर शिक्षण घ्यायचं असेल तर आंबेडकर सांगितलेले शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो पी तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण म्हणजे साधी गोष्ट नाही. हे आपण पेन आहे, याची किंमत 5 रुपये असेल, 10 रुपये असेल, पण बाबासाहेब काय म्हणतात, हे पेन नाही, ही माझी तलवार आहे, तलवार.
काय आहे? ही तलवार आहे. हिच्याने मी लिखित काम करतो, लिहितो. हिच्याने मी घटना लिहिलेली आहे. या पेनामध्ये एवढी ताकद आहे. असेल तर बरं की 10 रुपयाचं असेल, 5 रुपयाचं असेल, 2 रुपयाचं असेल, त्या 2 रुपयाची किंमत नाही. आंबेडकर बोलतात, तुमच्याकडे जर 2 रुपये असेल आणि तुम्ही जर खूप गरीब असाल तर 1 रुपयाची भाकर घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. 1 रुपयाचं जर तुम्ही पुस्तक घेतलं तर त्याच्यामध्ये काय होईल? भाकरी तुमचं, भाकरी काय होईल? अन्न भागेल, पण पुस्तक तुमचं सगळं जीवनच बदलून टाकेल बघा. एवढी पुस्तकामध्ये ताकद आहे. आम्ही बोलतो, तुम्हाला वाटतं, पण तुम्ही जर केलं तर तुम्ही पण बाबासाहेब आंबेडकर होऊ शकता, तुम्ही पण सावित्रीबाई फुले होऊ शकता. पण का की तुम्ही जिद्द ठेवायला पाहिजे, आम्ही होणारच आणि करणारच. आता आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा हरिग्राममध्ये हे जीवन भोपी दादा हे वेळोवेळी आपल्याला सहकार्य करतात. तसेच कोणताही कार्यक्रम असो, कोणतीही जयंती असो, ते आपल्या अगोदर इथे शाळेमध्ये हजर होतात. त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. ते वेळोवेळी आपल्याला सहकार्य करतात. आणि आमच्या विद्यार्थिनी, आमची विद्यार्थिनी चौथीच्या म्हणा, तिसरीच्या म्हणा, खुशाली घरत, आरोही पाटील, अस्मिता, श्रुती, पूर्वी, आपलं प्रियल, बेगम, या सगळ्याच मुली आहेत. ही पूर्वी, पूर्वा तिसरीतली, या सगळ्या मुली चांगल्या प्रकारचं सहकार्य करतात. आणि असंच तुम्ही जर सहकार्य केलं तर तुम्ही खूप मोठी होसाल आणि मोठी होऊन कोणी सुनीता विलियम्स होईल, कोणी कल्पना चावला होईल. बरोबर आहे? तुम्हाला जर असं बनवायचं असेल तर अभ्यास करावा लागेल. हसा, खेळा, पण शिस्त पाळा. तुम्ही हसाय बी, शिक्षक तुम्हाला हसवतात का? की तुमचं माइंड हे फ्रेश राहायला पाहिजे म्हणून. तुमचं जीवनामध्ये कोणतीही जर समस्या असेल तर हसण्यामुळे ती निघून जाते. अशा प्रकारचं बाबासाहेबांनी सांगितलेले, तुम्ही जोपर्यंत शिक्षण घेत नाही तोपर्यंत काही होणार नाही. कारण की शिकलेले लोक, बाबासाहेब अजून एक वाक्य सांगले, शिकलेले लोक दुसऱ्या लोकांना फसवतात, पण अडाणी लोक फसवत नाही. कारण की अडाणी लोकांना माहित नाही फसवावे कसं हेच त्याला उमगत नाही. म्हणून आपण जर शिकलेले आहात तर चांगले रस्ता दाखवा, कोणालाही वाकडा रस्ता दाखवू नका. रस्ते तर शाळा आहे, काही राहिलं नसतं बघा. तर अशा प्रकारचं आंबेडकर जयंतीनिमित्त मी माझे दोन शब्द संपवितो. जय संविधान, जय भारत.
आदरणीय व्यासपीठ.
इथे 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 इथे, परत परत परत.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान लिहिलेले आहे आणि त्या हिशोबाने संविधान बसून दिलेले आहे. ते पण 2 वर्ष 3 महिने 18 दिवसात लिहिलेले आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
बरेच आता डबल आलेत ना स्टुडंट. अरे खाली हात कर. हा मंडळी बघा, आता जस्ट आहे ना आपल्या मराठी शाळेमध्ये पण आपण बाबासाहेबांची जयंती साजरी केली आणि आता संपन्न झालेले मित्रांनो. छोटासा प्रयत्न केलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा. जेवढं होईल तेवढं आम्ही पूजन वगैरे करून घेतलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, असंच व्हिडिओ पहा तुम्ही. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. चला, काळजी घ्या. हां.
आपल्या जीवनच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब
करा. धन्यवाद.